म्हणाली हे छोले आहे ना, मीठ घालून भिजवून ठेवलेत मी,
कधी?
रात्री भिजवलेत, आता म्हणजे करता येतात.
हां.
दही आहे, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता, कांदा, आलं, लसूण आणि खोबरं. ह्याचं आता वाटण तयार करायचं, करताना दाखवते. चक्रीफूल, चिनी, मिऱ्या थोडेच जास्त नाही.
मिरे.
हा मिक्स मसाला आहे थोडा, शहाजिरे वगैरे सगळं, वेलची वगैरे सगळं घालायचं. ते भाजून ते मसाल्याबरोबर वाटायचं. हे बडीशेप वगैरे सगळा मसाला मिक्स.
हम्म, हम्म.
म्हणाली आपण आता हे आहे ना गव्हाच्या पिठापासून भटुरे बनवणार आहे.
हम्म.
आपण बाहेर शक्यतो काय करतात, मैद्याचे भटुरे बनवतात, आपण गव्हाच्या पिठापासून बनवतोय.
मैद्याची नाहीत.
ह्यात मीठ घालायचं. हे आहे ना दही मी मिक्स केलेलं आहे, असं घुसळून घेतलेलं, हे ह्यात ॲड करायचं.
हां हां. दह्यात.
हां, आणि तेल घालायचं गरम.
दह्यात का मऊ होतात का?
दह्यानं एक वेगळी चव येते त्याला. हे जिरे घालूया आणि आता तेल घालायचं.
हम्म, हम्म.
हे बघ,
हम्म.
आता हे घट्ट मळायचं बरं का, आणि मग ह्याच्या पुऱ्या म्हणजे भटुरे बनवायचे.
हम्म.
म्हणाली आपण आता छोले बनवतोय, त्यासाठी मी तेल टाकले, जिरे, मोहरी, हिंग परतून मगाशी आपण काढलेला अख्खा मसाला तो पावडर केली आता मी, तो पहिला परतून घेते, खमंगपणा येतो त्याला, वास सुटतो असा खमंग.
हां. हां. मिक्सरला का? हां. हम्म.
आलं लसूण पेस्ट घातली ही, कसा खमंग वाटतं.
हम्म. वास येतो.
टाकूया मिक्सरला बारीक केलं. हे सगळं छान परतून एक जीव करून घ्यायचं.
हम्म.
हे ग्रेव्हीसाठी हे असा कोरडा आधी भाजल्यामुळं का नाही नंतर तेल सुटतं याला.
ग्रेव्हीसाठी. हां.
ते खोबरं भाजून घेतलं की अजून मिक्स व्हायला आणि चवीला फरक पडतो, म्हणून आधी असं तेलावर फोडणीवर भाजून घ्यायचं. हे हे बघा, सुरुलीमध्ये घालायचं, हळद घालूया, कढीपत्ता घालायचा, आता कांदा,
तेच तर.
कांदा पेस्ट अशी जरा तेल सुटायला मदत होते, कांदा भाजला चांगला. आता ही मिरची पूड जरा जास्त घालते, हां मीडियम पाहिजे आपल्याला, आपल्याला असं जास्त झणझणीत पण नको आहे
हां. तिखट. हम्म. Medium spicy.
Taste, हां मीडियम स्पायसी. हे असं हे मिक्स होतं आहे चांगलं. आता टोमॅटो
टोमॅटोची पेस्ट.
पेस्ट. सगळं आता छान एकजीव व्हायला लागले बघ.
हम्म.
हे बघ म्हणाली आपण आता ह्यात दही ॲड करणार आहे, कारण भटोरे छोले मुळात चवीला असे थोडेसे उग्र, थोडेसे त्याला टेस्ट आणायला असं बरेच मसाले सगळ्या प्रकारचं हे, आणि दह्याचा उपयोग चांगला होतो, कारण भटोरे पण असे थोडेसे आंबूस असे असतात, म्हणजे ते चव वेगळी असते थोडीशी भटोऱ्याची, थोडी आंबूस अशी चव असते बघ भटोरे आणि छोल्यांना, म्हणून दही घालायचं थोडंसं, त्याने टेस्ट चांगलं येतं आहे.
दही. हां. हम्म. हां हां.
आपण आता अख्खा मसाला हे त्यासाठी शिजले, हां हे छोले शिजवून घेतले मीठ घालून, मीठ घातलं होतं शिजताना,
हे शिजले ना कुकर. हम्म.
ते चांगले शिजतात. आता हे बघ ग्रेव्ही व्हायला लागली, आपण एवढ्यात घालणार नाही आहे तरी पण आपल्याला अजून मसाला चांगला तयार झाला पाहिजे.
हम्म.
थोडं थोडं पाणी घालून ना, हां थोडी ग्रेव्ही तयार करायची आपण, शिजवायची चांगली.
गरम पाणी. हां.
शेवटी छोले घालणार आहे आपण. आता हे शिजतंय अजून, शिजत ते जरा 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 पाणी घालत शिजवायची ही ग्रेव्ही. आता थोडं झाकण ठेवू आपण ह्याच्यावर.
हां.
आता हे हळूहळू शिजते बघ ग्रेव्ही, अजून ह्यात पाणी घालून परत एकदा शिजवायची.
हां. हां.
आता मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आणि अजून एकदा शिजवून घ्यायचं आणि मग छोले टाकायचे.
हम्म. हम्म. शेवटी.
हां नेहमीप्रमाणे साखर. आता हे शिजतंय बघ, अजून ह्यात ग्रेव्ही तयार होते मिळून यायसाठी.
हम्म. परत झाकून ठेव.
हां म्हणाली आता छोलेचं ग्रेव्ही तयार होई पण आपण इकडं भटोऱ्याची तयारी करू.
हां. हां.
तेल हे बघ, हे भिजवून ठेवलं होतं मी, भिजवतानाच थोडं दही मगाशी सांगितलं मी तुला.
हां, भिजलं. हां हां. हां.
आता हे काय तेल पण नाही लावलं तर चालतंय, असंच लाटायचं.
होय का?
हां पीठ बीठ काय लागत नाही, नाही चिकटत, असे होतात छान.
चिटकत नाही?
हे बघ कसं छान झाले पीठ ना, मैदा न घालता मस्त होतात.
हम्म, चांगलं आहे.
हे बघ कसं छान होते. हे काय असे हे नसतं, पातळ नसतात, असे जाडसरच असतात थोडे, म्हणजे जरा हे मस्त झाले की नाही.
हम्म, नाही चिटकत. हां. हम्म.
आता तळताना दाखवते बघ कसले छान होतात.
हम्म.
मोठाच मस्त झाली की नाही?
हम्म.
असं बघून खायची इच्छा झाली का?
इच्छा झाली, वासनच झाली आधी.
<laughs> छोले पण छान वास सुटलाय. म्हटलं गरम गरम भटुरे.
आणि हे मैदा पण नाही ह्याच्यात, त्यामुळे किती खाऊ शकतो.
मैदा नाही, गव्हाच्या पिठापासून केलेलं. हो, गव्हाच्या पिठापासून केलेलं. मस्त की नाही वेगळं, रोज भाकरी पोळी.
तेच की.
शनिवार रविवार आलं की वेगळं काहीतरी पाहिजेच.
भाकरी खाऊन कंटाळा आला.
कंटाळा.
मस्त फुगली छान.
हो, फुगतात चांगले.
हा मस्त.
मस्त आहे की नाही?
हम्म. शिजले छान.
मस्त झालं की नाही? वास बघ कसं तुला
हो, छान.
म्हणून आले की नाही?
हो, आता छोले.
आणि आता छोले टाकायचे झाले. आता गॅस थोडा मोठा करायचा.
हां.
छोल्याचं पाण्यासहित टाकायचं.
हम्म.
आवडले का नाही तुला?
हम्म.
खूप दिवसांनी केले ना म्हणाली.
हो, भरपूर दिवस झाले.
आपण हल्ली केलेच नव्हते छोले. चला, पण तू छोले खाऊ नको,
आणि सध्या खा खाल्लेच नव्हते ना खूप दिवस.
पण तू खाऊ नकोस तरी ग्रेव्ही खा.
हम्म. ग्रेव्ही काय.
हां, ग्रेव्ही चालते. अजून आपलं बाळ छोटं आहे, त्यामुळे काय करायचं म्हटलं की आधी तुझी काळजी घ्यायला लागते.
हम्म, तेच की.
हे बघ म्हणाले, अगदी पा पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही.
हम्म. जास्त घट्ट पण नाही. हा.
अजून थोडी एक, एक दोन मिनटं आपण शिजवायचं आणि बंद करून टाकायचं.
हां.
शिजले ना?
शिजले.
मस्त दिसतात की नाही कलर?
हम्म. बंद करायचं ना?
हां, कर बंद. का बघ तर दम धरण आता
हां. <laughs> बघून.
बघून. हा हा, बघ म्हणाली काय रोज वेगवेगळं चाललंय आता.
मस्त.
पण तू छोले खाऊ नकोस हा.
नाही.
हा, ग्रेव्ही घे थोडी.
मस्त.